75 वर्षात लढाई जिंकलेली मराठ्यांनी GR घेऊन मराठ्यांनी लढाई जिंकली. आता मला चिंता नाही.
ओके ओके चालतं.
मी आता थोड्या दिवसाचा पाहुणा असो किंवा लय दिवसाचा.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
संस्थापक राजे छत्रपती शिवराय,
तू हलू नको ना, तो मागे जा बाहेर.
राजमाता मासाहेब जिजाऊ, धर्मवीर छत्रपती संभाजीराजे,
कॅमेरा हलतो.
महाराष्ट्राची धाकटी पंढरी श्री क्षेत्र नगर नारायणगड, नगर नारायणगडाच्या चरणी त्रिवार नतमस्तक होतो. आपल्या नारायणगडाचे मठाधिपती प्रेममूर्ती गुरुवर्य शिवाजी बाबाजी यांच्या चरणी नतमस्तक होतो. बंकटस्वामी मठाचे मठाधिपती महंत गुरुवर्य श्री लक्ष्मणजी बाबा मेंगडे यांच्या चरणी नतमस्तक होतो. आणि मानाचा शिवराय आणि विराट संख्येने जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना माझ्या मानाचा देश. आज खासदारांपासून आमदारांपर्यंत सगळेच बांधव या पवित्र नारायणगडाच्या कुशीत येऊन तुम्ही तुमचं मोठेपण सिद्ध केलं, त्याबद्दल तुमचं सगळ्यात अगोदर धन्यवाद.
हो, बोर्ड चालू करा, बोर्ड बंद झाले.
मला
नाही ना, नाही ना.
मायबापावर त्रास होतोय बोलाय.
झालं झालं झालं.
आपला गड नगद,
झालं झालं झालं.
गड नगद आहे म्हणून ताकद मिळते. जशी मला मिळाली तशी माझ्या शेतकऱ्याला पण मिळावी.
प्रॉब्लेम बंद झालं.
लय वेदना आहेत, शरीरात लय त्रास आहे. मी तुम्हाला एक गोष्ट सांगितली होती, आठवत असलीत बघा. एक 5-6 महिन्यापूर्वी तुम्हाला मी एक गोष्ट सांगितली होती, प्रत्येक माणसाला सांगितली होती की मी थोड्या दिवसाचा पाहुणा आहे आणि आपण मुंबईला जायची हाक दिली. कारण मी एक गोष्ट तुम्हाला सांगितली होती, शेवटी शरीर हे काही सांगता येत नाही. माझ्या गरिबाच्या लेकराचं मला आयुष्याचं कल्याण करून द्या,
इकडे इकडे. हा बोला ना सर.
मुंबईला चला. कारण
पूर्ण झूम केलं सर.
लेकरा बाळाचं मी आयुष्याचं कल्याण करू शकतो. आणि तुम्ही मुंबईला साथ दिली आणि 75 वर्षात लढाई जिंकलेली मराठ्यांनी GR घेऊन मराठ्यांनी लढाई जिंकली. आता मला चिंता नाही.
ओके ओके चालतंय.
मी आता थोड्या दिवसाचा पाहुणा असो किंवा लय दिवसाचा, मला त्याची चिंता राहिली नाही आता.
बस का ओके का?
कारण जे जीवनात येऊन जे सिद्ध करायचं होतं ते मी केलंय.
ओके चालतंय. हो तुम्ही पहिली फ्रेम लावायची होती, मी 2-3 यायचे.
गरीब
बरं माझी करतो, माझी करतो माझी.
गरीब मराठा समाज खूप होरपळत होता. तो होरपळताना बघवत नव्हता. मी कधी
ओके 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 करतो ते.
नाटक केलं नाही, मी कधी समाजाला खोटं बोललो नाही. हा, एक गोष्ट खरी,
ओके चालतंय लगेच. थोडा ब्राईटनेस कमी करा.
एखाद्या वेळेस एक दोन पावलं मागं पुढं सरकलो असेल,
ओके माझी फ्रेम झाली का शेट? ओके चालतंय.
एखाद्या वेळी चूक झाली पण असेल,
ओके चालतंय.
पण मला दिसत होतं
ओके ओके चालतंय.
समाज लय तडफडतोय.
हलू नका कॅमेरा.
लेकीबाळी
ओके राहू द्या राहू द्या राहू द्या.
पोरं बाळ जर मोठे करायचे असले तर शेती बरोबर त्याला आरक्षणाचा आधार देणं गरजेचं.
हल्लो लोकांनी हल्ल्यावर काय हल्लायचं नाही का काय होय?
काम नाही ना, थोडं मागे सरका.
आणि
तुम्ही हल्ले ना,
ठीक आहे, फ्रेम लावा तुम्ही
रात्रंदिवस तुटून पडलो.
आम्ही कुठे हलतोय?
झूम. हा
उभं राहतो आम्ही.
माझ्या समाजाचा हट्ट होता, इच्छा होती त्याच्या लेकरा बाळाला नोकरीपासून शिक्षणापासून लांब राहायला लागू नये.
ओके कसं?
त्याने केलेला कष्ट त्याच्या डोळ्यात देखता या 6 करोड मराठ्यांचे लेकर सुखी समाधानी राहावेत. कधी शांत बसलो नाही, पूर्ण आयुष्य झिजवलं. आता मला काही वाटत नाही. खूप जणांनी सातारा संस्थान म्हणजे पश्चिम महाराष्ट्र आणि हैदराबाद गॅझेट म्हणजे मराठवाडा, इथला जर मराठा आरक्षणात गेला राज्यालाच नाहीतर देशाला येडा टाकायची ताकद या मराठ्यात या म्हणून मिळू देत नव्हते. आपले आणि दुसरे दुसरे तर विरोधात गेले हो, आपल्याने फितूर नको व्हायला होतं. झाली असं नाही कधी चूक, पण जीव येऊ धरणीला टेकला तरी माग हटलो नाही, हे त्यांनी फितुरांनी समजून घ्यायला पाहिजे होतं. लढणारा मी आहे, लढणारा माझा समाज आहे. तुम्हाला ऐकून तुमच्या रक्ताशी गद्दारी करून जर मी मोठा झालो असतो, मग तुम्ही आम फितुरी करायला पाहिजे होती. तुमचं रक्त आमचं असून सुद्धा इतकं भेसळ रक्तासारखं तुम्ही कसं वागलात हे मात्र मराठ्याला नाही कळालं. आमच्या सोबत तर नाहीच, पण मिळालंय त्याच्यात सुद्धा समाधान व्यक्त करू देत नाही. तुम्हाला आयुष्यात काय देता नाही आलं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.